मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर लाडक्या बहिणींनो, ladki bahin योजनेचे पैसे आता अकाउंटमध्ये येणं सुरू झालेलं आहे. तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होत आहेत. हे पैसे कालपासून म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ते दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत जमा होणार आहेत. त्यामुळे ज्यांच्या अकाउंटवर आणखी पैसे आलेले नाहीत त्यांनी दहा ऑक्टोबर पर्यंत त्या पैशाचा वेट करायचा आहे, वाट पाहायची आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे देखील क्रेडिट होत असताना आपल्याला दिसून येत आहेत. हे पैसे देखील, अ, महिलांच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होत आहेत. अन्नपूर्णा योजना आणि ladki bahin yojana या दोन्ही योजनांचा लाभ त्या महिलांना मिळणार आहे. ज्या महिलांना ladki bahin योजनेअंतर्गत पैसे मिळालेले आहेत त्या महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडरचे पैसे देखील त्यांच्या अकाउंटवरती मिळणार आहेत. तर अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या माहितीसाठी तुम्हाला आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद लाडक्या बहिणींनो.